नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती आणि खाजगी संस्थेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, मान्यता दिनांक 27/2/2025. संत ज्ञानेश्वर ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ, रणपिसे नगर, अकोला द्वारा 100% अनुदानित संचालित शाळांमध्ये मुलाखतसह म्हणजेच विथ इंटरव्ह्यू जाहिरात घेण्याचे शिक्षक पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केली आहे, अशा उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहे. शैक्षणिक भरती आरक्षण निहाय पदाचा तपशील. तर हा जो रकाना आहे, या रकान्यामध्ये आरक्षण निहाय पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक 1, 2, 3 विभाग आहे. पहिला विभाग स्वर्गीय वसंतराव नाईक विद्यालय करोडी, 2 रोंदळा, 3 नांदखेड तालुका अकोट जिल्हा अकोला, 4 हिवरखेड तालुका तेल्हारा जिल्हा अकोला. मराठी माध्यमिक विभाग, इयत्ता 9वी ते 10वी. शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, पदांची संख्या आणि आरक्षण. शैक्षणिक पात्रता आहे BSc B.Ed गणित, त्यानंतर खालीसुद्धा BSc B.Ed गणित, अशा एकूण 2 जागा आहेत. त्यानंतर BSc B.Ed विज्ञान, खालीसुद्धा तीच शैक्षणिक पात्रता आहे, BSc B.Ed विज्ञान, या एक एक जागा म्हणजेच एकूण 2 जागा, म्हणजेच गणिताच्या 2 जागा, विज्ञानाच्या 2 जागा. खाली पहा, अनुक्रमांक 3च्या सरळ रेषेमध्ये शैक्षणिक पात्रता दिली आहे BA B.Ed इंग्रजी, खाली तीच शैक्षणिक पात्रता आहे BA B.Ed इंग्रजी, म्हणजेच एक एक जागा, अशा एकूण 2 जागा दिल्या आहेत, म्हणजे एकूण 6 जागा या ठिकाणी दिसत आहे. आरक्षण SC 1 जागा, शेड्यूल कास्ट 1 जागा, अनुसूचित जाती ST schedule tribes अनुसूचित जमाती 1 जागा, OBC other backward class 1 जागा, EWS 1 जागा, SCBC 1 जागा, समांतर आरक्षण 1 जागा, OBC महिला राखीव आहे, महिलाकरता राखीव आहे, OBCमधून समांतर आरक्षणामध्ये 1 जागा या ठिकाणी महिलाकरिता राखीव आहे. इन्फॉर्मेशन सूचना. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती मागील व्हिडिओमध्ये ज्या सूचना पाहिल्या होत्या आपण, त्याच सूचना या ठिकाणी सुद्धा दिल्या आहे. अध्यक्ष श्रीकृष्ण रामजी गावंडे, मोबाईल नंबर संपर्क क्रमांक 9822699714. सचिव श्री गजाननराव भानुदासजी पाचबोले, मोबाईल नंबर 9623740978. संपर्क स्वर्गीय वसंतराव नाईक विद्यालय, करोडी, तालुका अकोट, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाद्वारा संचलित विद्यानिकेतन प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कला ऑब्लिक विज्ञान, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षक या पदासाठी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. शासन निर्णय दिनांक आहे 14/10/2024नुसार जून 2024पासून उच्च माध्यमिक विद्यालय 20% प्लस 40% वाढीव टप्पा इक्वल टू 60% अनुदानास पात्र, म्हणजेच ही संस्था सध्या 60% अनुदानास पात्र आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. तर या ठिकाणी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता दिली आहे रकान्यात, तसेच विषय व पदानुसार रिक्त पदाचा तपशीलसुद्धा या तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, विषय दिले आहे भौतिकशास्त्र, शैक्षणिक अर्हता MSc B.Ed, पदसंख्या 1 जागा. त्यानंतरचा विषय आहे रसायनशास्त्र, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed म्हणजेच MSc chemistry B.Ed, पदसंख्या 1 जागा. त्यानंतरचा विषय आहे गणित मॅथमॅटिक्स, शैक्षणिक अर्हता MSc B.Ed, MSc mathematics B.Ed, 1 जागा. त्यानंतरचा विषय आहे विषय जीवशास्त्र राहून गेला 3 नंबरवर. विषय जीवशास्त्र, शैक्षणिक अर्हता MSc B.Ed, MSc जीवशास्त्र B.Ed, 1 जागा. त्यानंतर शेवटचा विषय आहे संगीत, शैक्षणिक अर्हता MA B.Ed, 1 जागा. या सर्वच विषयासाठी शासन निर्णय पहा दिनांक 14/10/2024नुसार जून 2024पासून उच्च माध्यमिक विद्यालय वाढीव 40% अनुदान टप्पा म्हणजेच अंशतः 20 प्लस 40 60%, सर्वच विषयाला 60% अनुदान या ठिकाणी दिलं आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, विषय प्राथमिक पदवीधर गणित विज्ञान शिक्षकाची जागा आहे. शैक्षणिक अर्हता BA oblique BSc D.Ed oblique B.Ed, पदसंख्या 1 जागा आणि अंशतः अनुदानित आहे 20%. इन्फॉर्मेशन सूचना, आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील. उच्च माध्यमिक विद्यालयातील 5 पदांपैकी एक पद OBC प्रवर्गासाठी, एक पद भजड, दोन पद SEBC, एक महिला एक पुरुषकरिता, एक पद EWS प्रवर्गासाठी आरक्षित राहील. तसेच प्राथमिक विद्यालयामध्ये एक पद अनुसूचित जाती म्हणजेच शेड्यूल कास्ट असे आरक्षण असून अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही दिलेली वेबसाईट आहे, संकेतस्थळ, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. बाकी ज्या काही सूचना आहेत टीपमध्ये दिलेल्या, या आधीच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात या जाहिरातीमध्ये ज्या सूचना पाहिल्या होत्या त्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. अध्यक्ष श्री भास्करराव रामराव बेंगाड, मोबाईल नंबर दिला आहे, दोन संपर्क क्रमांक. उपाध्यक्ष सौ आनंदीताई भास्करराव बेंगाड, त्यांचासुद्धा मोबाईल नंबर संपर्क क्रमांक दिला आहे. त्यानंतर आहे प्राचार्य श्री अभिषेक भास्करराव बेंगाड, प्राचार्य सरांचासुद्धा मोबाईल नंबर दिला आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे, संपर्क क्रमांक 8055339596. जाहिरात क्रमांक 3, सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, माळवाडी कोतोली, ND Chougule group of institutions, SSP academy, Asurle Porle, taluka Panhala, district Kolhapur. मित्रांनो, ही जाहिरात जिल्हा कोल्हापूर येथील आहे. JEE/NEETसाठी अनुभवी शिक्षक पाहिजेत. तर या ठिकाणी JEE आणि नीट कोर्सेससाठी एक्सपिरियन्स टीचर म्हणजे अनुभवी शिक्षक या ठिकाणी भरण्यात येणार आहेत किंवा भरण्यात येत आहेत. सब्जेक्ट विषय फिजिक्स भौतिकशास्त्र, केमिस्ट्री रसायनशास्त्र, बॉटनी वनस्पतीशास्त्र, झूलॉजी प्राणीशास्त्र आणि मॅथ्स म्हणजे गणित किंवा मॅथमॅटिक्स. एलिजिबिलिटी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, पदव्युत्तर पदवी, त्याचबरोबर B.Ed, master degree सर्व विषयामध्ये असणे आवश्यक आहे. Requirement each subject 2 post म्हणजेच टोटल 10 जागा, 5 विषय दिले आहे, एका विषयाला 2 जागा, अशा एकूण टोटल 10 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर क्लर्क मेल, क्लर्कची जागा आहे पुरुषाकरिता. Eligibility graduation, computer and typing knowledge, graduation असायला पाहिजे, कॉम्प्युटर सोबत सोबत टायपिंगचे नॉलेजसुद्धा असायला पाहिजे. एक जागा आहे. त्यानंतर पिऊनची जागा आहे. एलिजिबिलिटी 10वी किंवा 12वी पास किंवा फेल. त्यानंतर पिऊनच्या 2 जागा आहे. इन्फॉर्मेशन सूचना, पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ म्हणजे ओरिजिनल व झेरॉक्स शैक्षणिक कागदपत्रांसह दिनांक 11/3/2025 म्हणजेच 11 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता खालील पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत ठिकाण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, कारखाना साईट, आसुर्ले पोर्ले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे. हे मुलाखतीचे ठिकाण दिले आहे.
प्रा. ND Chougule, अध्यक्ष, सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, माळवाडी, कोतोली. जाहिरात क्रमांक 4, प्रत्यक्ष मुलाखत. भारत एज्युकेशन सोसायटी नागपूरद्वारा संचालित भारत महिला विद्यालय, महाल, नागपूर व डॉक्टर देवा दुरुक्कर आदर्श भारत विद्यालय, मोहगाव, हिंगणा, नागपूर येथे कनिष्ठ लिपिक तृतीय श्रेणी कर्मचारी रिक्त पद माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे, 2025नुसार भरावयाचे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक तृतीय श्रेणी, रिक्त पद एक जागा, संवर्ग जातीचा प्रवर्ग एक पद, OBC other backward class. शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी, 12वी पास, 12th pass. Information सूचना टीप: उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी दिनांक 19/3/2025 म्हणजेच 19 मार्च 2025 रोजी सकाळी 11 ते 2, 11 वाजेपासून 2 वाजेपर्यंत या वेळेत संस्थेचे कार्यालय, भारत महिला विद्यालय, महाल, नागपूर येथे आवश्यक मूळ प्रमाणपत्र व जातीचे वैधता प्राप्त प्रमाणपत्र घेऊन भारत महिला विद्यालय, महाल, नागपूर येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, भारत एज्युकेशन सोसायटी, नागपूर.